जत तालुक्यातील दुष्काळी ओळखीला छेद, कृष्णा कालव्यामुळे गहू पीक जोमात, शेतकरी आणि बगळ्यांचे सुंदर नाते. जत तालुक्यातील सनमडी, गोलेश्वर व परिसरातील गावांमध्ये यंदा गहू पीक जोमात उभे राहिले असून एकेकाळी कायमस्वरूपी दुष्काळाची छाया असलेला हा भाग आता हिरवागार होताना दिसत आहे. कृष्णा कालव्याच्या पाण्यामुळे या भागातील शेतीला नवसंजीवनी मिळाली असून शेतकऱ्यांच्या कष्टाला यश येताना दिसत आहे. सध्या या गावांमध्ये शेतकरी गहू पिकाला पाणी पाजण्यात व्यस्त आहेत. पाण्यामुळे जमिनीतील कीटक बाहेर येत असल्याने बगळ्यांची संख्या लक्षणीयरित्या वाढली आहे. हे बगळे शेतामध्ये फिरत कीटक खाण्याचे काम करत असून त्यामुळे ते शेतकऱ्यांचे जणू नैसर्गिक मित्रच बनले आहेत. विशेष म्हणजे शेतकरी पुढे पाणी पाजत असताना हे बगळे अगदी त्यांच्या पाठीमागे चालताना दिसतात. जणू घरातील कुटुंबातील सदस्य असल्याप्रमाणेच ते वागत असल्याचे दृश्य पाहायला मिळते. या नजाऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलताना दिसून येतो. निसर्गाशी असलेले त्यांचे नाते अधिक घट्ट झाले आहे. कीटकनाशकाऐवजी पक्ष्यांच्या माध्यमातून कीटक नियंत्रण होत असल्याने पर्यावरणपूरक शेतीचे सुंदर उदाहरण या भागात पाहायला मिळते. बगळे आणि शेतकरी यांच्यातील हा जिव्हाळ्याचा संवाद अनेकांच्या नजरेत भरत असून शेती आणि निसर्ग यांचा समतोल कसा साधता येतो याचे उत्तम चित्र आहे. कृष्णा कालव्यामुळे बदललेले जीवनमान, हिरवीगार शेती, भरघोस पीक आणि शेतात फिरणारे बगळे या सगळ्यांमुळे जत तालुक्यातील हा परिसर आज आशेचे आणि समाधानाचे प्रतीक बनले आहे. दुष्काळी म्हणून ओळखला जाणारा हा भाग आता समृद्धीकडे वाटचाल करत असल्याचे चित्र सध्या स्पष्टपणे दिसून येत आहे.